नमस्कार मंडळी, मी सर्वेश. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं. तर मी आज आलो आहे गावाला आणि गावावरून आता सध्या मी चाललो आहे जिथे मी पहिलं ज्ञान घेतलं होतं, जिथे मी सर्व काही शिकून मोठं झालो आहे, अशी माझी मराठी शाळा. चला तर तुम्हाला दाखवतो. जसं मी आत्ता तिथे पोहोचलो आहे, तर तुम्हाला पण माझी मराठी शाळा दाखवतो की किती खूप सुंदर होते. जिथून पहिलं तर जायचं होतं मला बाहेर, बट आता वाटतं की नाही, जर तिथे असतो तर आता खूप मजा आली असते आणि खूप मिस करतो आहे. तर चला तुम्हाला पण दाखवतो. आणि जस्ट आता पोहोचलो आहे, तर गेट वगैरे ओपन केलं आहे. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा तेरवण. ही माझी मराठी शाळा. माझ्या आयुष्यातील ज्यांनी मला ज्ञान दिलं ती माझी पहिली शाळा, मराठी शाळा. आणि पहिलं तर तुम्हाला दर्शन करवतो. म्हणजे असं बोलतात की शाळा एक मंदिर आहे, जे ज्ञानाचं मंदिर आहे. तर ऑब्व्हियसली मंदिरच आहे माझ्यासाठी होतं. चला तर पहिलं तुम्हाला दाखवतो जिथे माझ्या टाईममध्ये एक ऑफिस होतं, जिथे सर्व आमचे शिक्षक वगैरे बसायचे, जिथे मुख्याध्यापक म्हणजे आत्ताच्या काळाचे प्रिन्सिपल. तर हे होतं आमचं ऑफिस, मेन ऑफिस, जिथे आता तर स्कूल बंद आहे सुट्टीमुळे, तर मी फक्त बाहेरूनच दाखवतो आहे. इथे सर्व शिक्षक मुख्याध्यापक आमचे बसायचे. तर हे झालं, बघू शकता. आणि आत्ता मी आलो आहे जिथे मी फर्स्ट टाईम म्हणजे पहिल्यांदाच माझं ॲडमिशन घेतलं होतं, माझा पहिलीचा वर्ग. बघताय मागे, थांबा दाखवतो तुम्हाला. आणि हा पहिलीचा वर्ग होता. आत्ता सहावीचा वर्ग आहे, बट मी जेव्हा आलो तेव्हा इथे पहिलीचा. आणि एक मिनटं दाखवतो तुम्हाला. हा इथे तिसरीचा वर्ग म्हणून आहे. तर इथे पहिली आणि दुसरी म्हणजे फर्स्ट क्लास आणि सेकंड क्लास इथे बसायचे. त्याच्यानंतर हे तर सर्वांना माहिती आहे, हे आता आत्ता नवीन नवीन आहे सर्व म्हणजे. आणि इथे सर्व पंचांग वगैरे, जे पहिल्यांदा पंचांग वगैरे होता माझ्या टायमाला, तसंच आत्ता पण आहे पंचांग वगैरे. आणि आत्ता दाखवतो तिसरीचा वर्ग कुठे होता, थांबा. इथे तिसरीचा वर्ग होता, म्हणजे दुसरी, पहिली, दुसरी, तिसरी एकच दरवाजा होता हा वाला. बट तिकडे पहिली दुसरी बसायचा आणि इथे तिसरी वर्ग. त्याच्यानंतर हा इथे चौथीचा वर्ग. आत्ता कोणता माही नाही आहे, एक मिनटं. अच्छा, आत्ता इथे कार्यालय झालं आहे, जिथे आत्ता आपले मुख्याध्यापक वगैरे, मुख्याध्यापक या शिक्षक वगैरे बसतात. मित्रांनो, आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आपल्याला वाटायचं की आपण आपल्यापेक्षा जे मोठे लोक होते, तर आपल्याला वाटायचं की आम्ही पण असं कधी मोठे होऊ की त्यांच्यासारखे पैसे कमवू आणि फिरायला जाऊ. बट खरंच बालपण एवढं छान होतं ना, त्या टाईमला वाटायचं. बट आत्ता असं वाटतं की बालपण देगा देवा, कारण त्या टाईमला आपल्याला काही कष्ट नव्हते, फक्त स्कूलमध्ये यायचं. भलेही आपल्या त्या टाईमला आपल्याला वाटत होतं की नाही की किती कंटाळा होतो यार, सकाळी 9 वाजता जा किंवा 7 वाजता जा, संध्याकाळी 5 वाजता सुट्टा. कारण का माझी अशी शाळा होती की 10 ते 5:30पर्यंत. तर सकाळी 10 वाजता जायचो मी आणि दुपारी ते जेवण असायचं. पण त्या टाईमला खूप कंटाळा यायचा की असं वाटायचं की नाही, किती बोरिंग आहे. बट खरंच आता असं वाटतं की देवाकडे एक मागणं आहे की बालपण दे का देवा. मित्रांनो, खरंच जे तुम्हाला बालपणी जे अनुभवता येईल किंवा जे मजा करता येईल ना, ते करून घ्या. तुम्ही भलेही पैसे कमवाल, पैसे कमवून मोठे व्हाल, फिरायला जाल, पण हे दिवस कधीच परत येणार नाही. तर चला, याच्या पुढचा चौथीचा वर्ग दाखवतो तुम्हाला. चौथीचा झाला आहे ऑलरेडी, सॉरी, पाचवीचा वर्ग. आणि हा इथे पाचवीचा वर्ग. माझं नशीब एवढं चांगलं आहे, माझं असेल किंवा काही म्हणजे जे लहानपणी होता, मी ज्या टाईमला होतो त्या टाईमला पाचवीचा वर्ग जिथे होता अजून पण तिथेच आहे, कोइन्सिडन्स. तर त्याच्यानंतर माझ्यासोबत माझे मित्र पण आले. पहिली गोष्ट म्हणजे जे माझ्यापेक्षा आहेत 6-7 वर्षांनी लहान, तर त्यांना फक्त बोललं की मराठी शाळा फिरून यायची का, तर त्यांनी पण ही शाळा सोडून खूप वर्ष झालेत, त्यांना पण असं वाटत होतं की शाळा बघायची, तर आलेत. आणि आत्ता आलो आहे मी इथे सातवीचा वर्ग आहे, बट माझ्या टाईमला तर इथे सहावीचा वर्ग होता, जिथे आम्ही खूप मस्ती केली आहे, काही केलं, मजा मस्ती. हे सर्व इकडे आम्हाला बसण्यासाठीच होतं. हे सर्व इकडे म्हणजे ब्रेक झाला जेवणाचा टाईम असेल तर इथे सर्व आम्ही बसून वगैरे मस्त मजा यायची, खूप खूप मजा केली आम्ही पण. आणि आत्ता आमच्या मराठी शाळेमधला शेवटचं वर्ष, जिथून आम्हाला जायचं होतं स्कूलमध्ये, की वाटत होतं की कधी इथून जाऊ, कारण का आमचं स्कूल आहे एक म्हणजे भू मार्केट असं आहे तिथे, कारण का तिकडे पहिलं तर गोष्ट वडापाव खायला मिळायचा. त्या टाईमला तर खूप असं वाटायचं की नाही नाही लवकर भूमध्ये जायचं, गाडीने फिरायचं, की खूप मजा वाटायची. आणि हा वर्ग सोडल्यानंतर आम्हाला समजलं की नाही, गाडीने जायचं ठीक होतं, बट मराठी शाळा ती मराठी शाळा होती. कारण का सकाळी या आरामात, हा अभ्यास नाही केला, भलेही अभ्यास नाही केला, बट बाई आज वही विसरून आलो आहे किंवा बाई मला काही समजलं नाही असं तुम्ही सांगा, असं सर्व जायचं. तर आत्ता दाखवतो तुम्हाला, हा माझा सातवीचा वर्ग.
जिथे माझं मराठी शाळा पूर्ण झाली, जिथून मी जिथे मला जायचं होतं की मला वाटत होतं की गाडीने फिरायचं वगैरे सर्व. तर हा माझा सातवीचा वर्ग. सर्व तुम्हाला दाखवलेत मी पहिलीपासून किंवा कुठे सातवीपर्यंत शिकलो होते. शाळेत मला आठवतं आहे की त्या टाईमला पाचवीच्या वर्गामध्ये आणि सातवीच्या वर्गामध्ये मी पण थोडे ड्रॉइंग्स वगैरे केल्या होत्या असं. तर ते एक छान गोष्ट होती की जिथे मी शिकलो तिथे मी स्वतः माझ्या काही जे मला येत होतं तिथे ड्रॉइंग्स वगैरे केल्या होत्या, जे पहिलं विज्ञानच्या वगैरे करायचं, तर ते खूप छान होतं. त्या टाईमला शाळा म्हणजे कंटाळा यायचा, बट आत्ता आयुष्य खरंच शाळा घेते. म्हणजे असं वाटतं की यार, जी आयुष्याची शाळा आहे ना, त्याच्यापेक्षा ही शाळा चांगली होती, जिथे फक्त नो टेन्शन होतं. टेन्शन होतं ते फक्त अभ्यासाचं की अरे यार, आज होमवर्क दिला आहे, गृहपाठ दिला आहे, ठीक आहे, होमवर्क आताच्या टाईमसाठी असेल, पण गृहपाठ दिला आहे, ते कसं पूर्ण करणार, माझा झाला नाही आहे बाई, माझा झाला नाही आहे बाई, लाईट नव्हती बाई, असं झालं बाई, तसं झालं, मला समजत नव्हतं. हां, भलेही मारत होते, कारण का त्यांचं ते काम होतं की शिक्षकांचं की आपल्याला चांगलं म्हणजे चांगलं ज्ञान देणं किंवा चांगली वागणूक देणं, ते त्यांनी केलं. त्याच्यामुळे मी आता इथे आहे, जास्त मोठं नाही आहे, बट थोडंफार मला ज्ञान भेटलं, त्याच्यामुळे मी आहे. तर पहिलं तर thank you, धन्यवाद माझ्या मराठी शाळेसाठी, जिथून मी एवढं चांगलं ज्ञान घेऊन किंवा सर्व शिकून मी पुढे झालो आहे. आणि खरंच मित्रांनो, माझे लहान लहान मित्र असतील त्याने एवढंच सांगतो की जरी तुम्हाला आयुष्यामध्ये की हां, तुम्हाला वाटते की शाळा कंटाळा आहे, मला कॉलेजला कॉलेज फिरून यायचं आहे, त्याच्यानंतर खूप पैसे कमवायचे आहेत, ठीक आहे, बट आत्ता जे लहानपणी तुम्ही आहात ना, ते लहानपण जगून घ्या, कारण का हे पुन्हा होणे नाही. नाहीतर आमच्या टाईमला जसं आम्ही बोलतो की लहानपण देगा देवा, तसं तुम्हालाही बोलायला लागेल. तर माझी एकच विनंती की सर्वांनी जेवढं लहानपण आहे ते खूप जगून घ्या, खूप एन्जॉय करून घ्या, कारण का नंतर पण पुन्हाही दिवस येत नाही आहेत. तर धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा की तुम्ही तुमच्या शाळेला किती मिस करताय, किती आठवण काढता शाळेची. तुम्ही नक्की भेट देत असाल. मला वाटतं की गावाला गेला की हर एक असा मुलगा असतो, म्हणजे ज्यांचे वर्ग शिक्षक असतात, ते कुठेतरी भेटतात, ते आठवणी काढतात. किंवा आत्ता सध्या तर असं झालं आहे की स्कूलमेट्स असं व्हॉट्सअपला ग्रुप असतोच, ते लोक सर्व असं विचार करतात की आपण गावाला गेलो का सर्वांनी एकत्र यायचं, मराठी शाळेमध्ये जायचं, थोड्या आठवणी काय असतील त्या रुजू करायच्या.
तर सर्वांचं आजकाल चालू आहे किंवा मुंबईला गेलेत, ठीक आहे, मुंबईला गेलेत, कॉलेज कट्टा किंवा स्कूल कट्टा असं ग्रुप चालू असतात सर्वांचे. तर ते सर्व ग्रुप वगैरे सर्व जात असतात. तर नक्की असं म्हणजे एक आठवण म्हणून नक्की करत जा. आणि नक्की तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेलच असं मला वाटतं, कारण का मराठी शाळा जी आपल्या आयुष्यातील पहिलं ज्ञान देणारे मंदिर ते कोणीही विसरत नाही. आणि तिथे झालेले मित्र, काही काही खूप नशिबवान असतात, ते शाळेतले मित्र एकत्र असतात. जसं की माझे असे मित्र आहेत, शायद मी नाव पण घेऊ शकतो, जे माझ्या पहिलीपासून एकत्र होते. एक रोहित खावडकर म्हणून, प्रसन्न मेस्त्री, असे आता तर दोनच नाव घेतो, कारण का ते आता सध्या तरी माझ्याजवळ आहेत, जे मराठी शाळेमधून. मला गर्व आहे की ते आत्ता पण आहेत माझ्यासोबत. कारण का असं होतं की आपण एकदा शाळा सोडली की वेगवेगळं होतो, कुठे कोण जातं, पण ते आत्ताही आहेत माझ्यासोबत. असे खूप हे आहेत, मित्र आहेत माझे, जे आत्ता जवळ आहेत, बट आता एकदम जवळचे म्हणून आहेत, जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. तर चला, पुन्हा नक्की भेटू तुमच्या पुढच्या नक्की व्हिडिओमध्ये. मी काहीतरी नवीन घेऊन येईल तुमच्यासाठी. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा. चला, बाय बाय, पुन्हा भेटू.